खायला गावरान, सगळं गावरान.
हा हा हा.
समजा तुम्हाला चेष्टा जरी केली तर ते सहन होत.
सहन होत, बरोबर.
आता तुमची चेष्टा जर केली, नुसतं बोललं तर ते म्हणते काय मिळते, काही चांगली मिळते.
हा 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 हा
काही फक्त शेण तुमच्या फायद्यात येईल, नाही तर काय फायद्यात आहे तुमची रोजन तरी गाड्या आहे का तुमच्या हात?
हा हा काहीच नाही.
आम्हा हातात मोबाईल नाही काय नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण बरेचसे व्हिडिओ जे की शेळी पालन फार्मचे आपण फार्मवर बघितले होते. आज आपण डायरेक्ट असं शेतामध्ये पाहतोय की जे की पडक एरिया असतो त्या ठिकाणी हे फिरतं शेळी पालन आहे डोंगरामधलं गावरान जातीचं. हे जी माहिती आपण पाहणार आहोत, जे की छोटे मोठे शेतकरी असतात ज्यांना शेतीला एखादा जोडधंदा पाहिजे असतो, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत मित्रांनो. तर आपण पाहूया या शेळी पालनाची माहिती. आपले हे बाबा दिसत आहेत, तर मस्त डोंगरामध्ये शेळ्या चारतात, पाहूया आपण माहिती. तर राम राम बाबा.
राम राम.
तर आपलं नाव सांगा काय?
लक्ष्मण दगडू शिंदे.
बरं, आपलं गाव कुठलं?
कानोबाची वाडी.
कानोबाची वाडी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड.
हा.
तर बाबा काय सांगता ना, आपल्याकडे किती शेळ्या आहेत?
16.
16. किती वर्षापासून करताय?
20-22 वर्ष झाला.
20-22 वर्षापासून.
हो.
पहिल्यापासून किती शेळ्या आहेत?
लय मोठे शाळा होते, 2 खांडे शाळा होते.
2 खांडे.
हो.
आणि शेती आपल्याला?
शेती 4 एकर.
4 एकर. बरं, काय सांगता, शेती परवडती का शेळ्या कसं काय?
शेळ्या परवडतात.
काय कशा परवडतात बरं, काय कारण आहे?
हे आता हे पिल्ले 8-8, 9-9 हजाराला जाते.
हा 8-8, 9-9 हजाराला.
हो.
तर किती पिल्ले होते समजा वर्षातून?
वर्षातून 60-70 हजाराचे होते उत्पन्न.
60-70 खर्च अर्थ जाऊन.
हो.
आणि असं फिरूनच चारता का सगळं?
फिरून त्याला खाई नाही, खाजगी नाही, फेजगी नाही, काही नाही, काही हं.
काहीच नाही. आणि त्यांना खायला समजा दुसरा असं खुराक बिराक काय देता?
खुराक काहीच नाही.
काहीच नाही.
हं. आपण काहीच नाही चालीत. आता तुम्ही चालीत असता, पण आम्ही नाही चालीत, नुसते फिरून जाते आणि तेवढ्या.
हा हा जे फिरते तेवढ्याच.
हा.
बरं, कितीला म्हणजे असं किती वाजता सोडतात काय शेळ्या?
10 वाजता.
10 वाजता.
हो. 10ला, 9ला.
आणि आता समजा असा पाऊस ते आला तर मग कसं शेळ्याचं नियोजन?
मग झाडाखाली थांबायच्या, फटाकलं तर चारायच्या, नाही फटाकलं तर आपलं कोंडायला न्यायचं.
हा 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 आणि समजा असा पाऊस कंटिन्यू लागून राहिला मग घरी कसं याचं शेळ्याचं नियोजन?
हा. मग घरी तास 2 तास सोडायचे.
तास 2 तास.
हा.
बर, तर तुमच्याकडे हे जे शेळ्या आहेत, तर सगळ्या शेळ्या म्हणजे कुठल्या जातीच्या?
हा. हे गावरान जातीचे.
गावरान जातीच्या.
हा.
आता हे सगळ्या शेळ्या ज्या आहेत ते तुम्ही एकटेच बघतात का अजून कुणी असतं तुम्हाला?
हा. एकटेच एकटे.
एकटेच.
हम्म.
बर, तर ह्या शेळ्यामध्ये जे तुम्ही सांगितलं की तुम्ही 8-7 हजाराला बकरं जातं.
हा. हो. आता हे बकरू.
आणि ह्याचं जे हा हा, कोणतं?
हे मोठं बोकाड.
चरतय ते?
हो.
हा हा.
हे बोकाड जातं 25,000ला.
25,000ला?
हो.
लईच महाग जात आहे.
हा.
किती किती महिन्याचं असेल ते?
हे 2 वर्षाचं आहे.
2 वर्षाचं आहे का?
हम्म.
बरंच मोठं आहे.
हो.
आणि समजा शेळी?
शिळी जाते 12-13 हजाराला.
12-13 हजाराला.
हो.
किती, पहिल्या येताची, दुसऱ्या येताची?
दुसरे येताची, तिसरे येताची.
बर.
पहिल्या येताची जाते 10-12.
हा हा, बर. आता काही लोक म्हणतात समजा आता जे नवीन करणार आहेत शेळ्या करायच्या म्हणलं की त्यांच्याकडं असं पत्र्याचं शेड असतं बनवलेलं, जाग्यावर गव्हाणी खायला, त्यांच्यासाठी काय सांगतात?
हा. हा. हा हा.
ते परवडतं का हे परवडतं?
नाही, हे परवडत.
फिरून.
हो.
बर, मग ते लोक जे करते त्यांचं कसं?
त्यांना बी चांगलं आहे ना, त्यांचं बी चांगलं आहे ना.
हा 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 हा
ते किलोरी कितीत आणि आपण किलोरी कित नाही.
हा हा.
मोघम आहे.
मोगमाच.
हो. ते किलोरी किती.
बर. हा हा हा.
आता ह्या इथं कुक्कुटपालन आहे समजा शेरडाचं, ते किलोरी किती माणूस.
हा हा हा. किलोवर काय किलो माहिती का तुम्हाला?
हो. 500 रुपये किलो.
500 रुपये किलो.
हो.
बरं, एक समजा एका बोकडाचं ह्याचं वजन किती होतं बरं अंदाजे?
30-35 किलो होते त्याचे.
बर बर, थोडं स्टॉप कर.
ते ती जाती वेगळी.
हा ना, असं आहे का?
हो.
कोणती जात वेगळी?
ती जाती वेगळी त्यांची.
आणि ही गावरान.
हा.
आता तुम्ही ज्या सुरुवातीला समजा शेळ्या घेतल्या होत्या, तर शेळ्या कशा म्हणजे शेतकऱ्याकडून घेतल्या होत्या का घरच्या होत्या?
हो. शेतकरी पण.
शेतकऱ्याकडूनच.
बाजारात आपलं जायचं, आपल्याला पसंती घ्यायची.
हम्म हम्म हम्म. आणि हे विकायचं म्हणल्यावर तुम्ही कसं विकता तो?
अशीच विकायची बाजारात.
बाजारात का घरी येते व्यापारी?
नाही, घरी नाही येत.
हा हा हा
घरी येते पण परवडलं तर दिली नाही तर आपलं चालले बाजारात. बाजारात किती काही व्यापारी.
हा हा हा.
हं.
बाजारात बी हेच रेट.
हो.
बर.
बाजारात आपल्या शिरूर जवळ आहे.
हा हा.
किती काही व्यापारी.
तर आता तुमचं वय किती बाबा सध्या?
आता वय काय मला नाही सांगता येत, जवळजवळ 80 जवळ असेल.
80.
हो.
बर, 80 वर्ष वय. बरं, काय असा आजार बिजार समजा दुखणं काहीच नाही.
काहीच नाही. हा.
शेळीचं दूध
प्यायला फक्त चहाला.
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 बरं, शेळीचं दूध आरोग्यासाठी चांगलं आहे का बरं? काय सांगता तिकडे बघून सांग.
लय लय चांगलं आहे शेळीचं दूध प्यायला तर लय चांगलं आहे.
हा, काय काय समजा त्यापासून काय फायदा होऊ शकतो?
हो. फायदा म्हणजे आपल्याला ताकद येते.
हा
बाकी दुसरं काय फायदा नाही. ताकद आली का तुम्ही सांभाळली तर आहे ताकद, नाही सांभाळल्यावर काय.
हा हा हा.
हा, बाकी दुसरं काय
आणि ते म्हणतात ना समजा शेळी एवढा एवढा पाला खाऊन काय ते म्हणतात ना, काहीतरी वाक्य ना वाटतं एक, ते नसतं का की शेतकरी सांगते 12 जागेवरून शेळी पाला खाते, काय म्हणते ते नेमकं?
नाही. नाही, हा, 12 जातीचं पाळा खाते.
12 जातीचा पाला, त्याच्यामुळं
हा, ते दूध चांगलं लागत.
पौष्टिक असतंय.
हा, तुम्ही लहान लेकराला पाजून बघा, मग कसं पोरग होते पहा.
बर, अजून हा हा
हा,
<laughs> बर, इकडे असं असं सर.
बरं का, तुम्ही लहान लेकराला पाजून बघा.
हा हा या इकडं असं, इकडे जरी आम्ही बोलत असलो ना ठीक आहे.
हा हा
तर म्हणजे काय माहिती का की आपलं हे जे शेळ्याचं, शेळ्या एवढ्या परवडतात लोक, समजा तुम्ही कसं सांगितलं गाईपेक्षा म्हशीपेक्षा शेळ्या परवडतात असं सांगायचं थोडं.
हा, हो, बरोबर.
हा
शेळ्या परवडत, शेळ्या म्हशीला नाही ऐकत, आणि तुमच्या 2 एकरला सुद्धा शेळ्या ऐकत नाही.
हा, 2 एकरला मग आता 2 एकरला ऐकत नाहीत म्हणल्यावर जरा.
हो, 2 एकर शेती असली का याला ऐकत नाही का, याला म्हणजे काही खादी नाही, फेदी नाही, काही नाही.
हा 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 हा
आणि शेताला कसं आहे, खुरपण आहे, खत आहे, बी आहे, ते त्याला पुरत नाही.
हा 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 बरोबर आहे.
हा हा, गेलं.
पाऊस नाही आला तर पुन्हा गेलं व्हायला, ह्याचं तसं काय अडचण नाही.
हा हा, हे जे काय मेलं तर गेलं, नाही तर जगलं तर राहिलं.
हम्म हम्म हा हा बरं, आता तुम्हाला, आता तुम्ही एवढ्या मोठ्या शेळ्या समजा याला समजा कधी काही आजार विजार आला?
हा, काहीच आजार नाही.
काहीच नाही,
हा, शेळ्याच्या जातीला काहीच आजार नाही.
काहीच.
हा, फक्त डेंढाळायला लागली तिला एखादी गोळी पाजायची.
बरं, एखाद बार समजा आता. हा हा बर, कुठली गोळी नाव बिव माहिती का तुम्हाला?
नाही हो, नाव नाही आम्हाला नाही समजायचं, पण मेडिकलमध्ये मिळतात गोळ्या गोळ्या.
हा बर बर बर, मेडिकल मध्ये भेटतात समजा.
हा हा हा, आणि आपल्याला औषध पाजायचं म्हणलं तरी भेटत.
आणि समजा आता एखाद हा असं बोलत बोलत जाऊ.
ठीक आहे.
बोला.
अरे
किती तास चारतात शेळ्या दिवसभर?
हे
6 वाजेपर्यंत.
हो,
डबा हे सोबत, पाणी, हा छत्री.
सगळं पाणी आपलं. हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
बर.
हो, पण हिंडावलं लागत, हिंडावलं लागत.
हा कस जिकडे शेळी पडत.
हा, आता हे काय, आता तुमच्या जगतात बघा ना किती हिंडत आहे.
हा हा, मग आता हे पाय तुम्ही दुखत नाही का?
दुखले तरी काय मिळत नाही ना.
इलाज नाही. आता तुमच्यासारखे पोर आहेत ते जातात बांधकामाला, पोरी जाते शाळाने, आणि मग आता आपल्याला शेड वळण्याचे.
हा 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 हा. बर, म्हणजे तुमचे नातरुंड वगैरे.
हा,
बर, तर तुम्हाला तुम्ही किती किती एकर म्हणले शेती?
4 एकर आहे.
4 एकर.
हा, ते पोराला देऊन टाकल्या.
आणि तुम्ही ह्याच्यावर सगळं नवरा बायको ह्याच्यावर सगळं भागत, दुखणं भाणं.
हे येऊ नवरा बायको आपण हे बघ, हा सगळं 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 आपल्याला दुखणंच नाही.
तुम्ही तर म्हणले दुखणं येत नाही, काय नाही, कमाल आहे तुमची. हा
मी सुई कधी घ्यायचो नाही.
हा हा, कधीच नाही.
हा हा
<laughs>
हा, परसे फिरसा आलं एखादी गोळी आणायची आपली, खायची, झालं चांगलं.
हा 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 हा, बर. तर आता समजा जी आपले शेतकरी तर किंवा ज्यांना आता शेळ्या घ्यायच्यात नवीन, काही काही लोक कसं असतंय, तुम्हाला अनुभव आहे, तुम्हाला विचारते तर शेळ्या परवडतात का, कसं काय, तर त्यांच्यासाठी काय सांगता बरं, शेळ्या कशा कशा फायद्याच्यात नेमक्या?
हा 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 हा, नाही शाळा परत फायदेच आहे त्यांना, फायदेच आहे शाळा.
हा हा, म्हणजे काय नेमकं कसं कसं त्यांना त्याच?
अहो आपल्याला खत पडत आहे, पुन्हा हे पिल्ले इकायला येते, लई ते एखादी म्हातारी झाली ती शिडी इकायला येते, त्यांना पाठी वाटत नाही यांना.
हा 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 हा.
हा, असं आहे ना.
मग मग तुम्ही कसं समजा आता फक्त बोकडं विकतात का पाटी पण विकतात?
नाही नाही, पाठी इकतात.
पाटी विकतात.
हा,
बर, आता तुम्ही हे जे आता समजा पडकात चारतात, इकडे कुणाचं आता हे प्रायव्हेट आहे का कसं आहे समजा हे?
नाही नाही, खाजगी आहे, खाजगी राहणे.
हा, खाजगी आहे. खवळत नाही का?
खवळ्यातच पण आता चारा लागतं, खवायला शरीर येत का?
मग आता दररोज खवळायचं, दररोज 20 वर्षापासून हे व्यवसाय करतात, मग सगळं ह्याच्यावरच.
हा, याच्यावरच.
बरं, आता उद्या समजा हे बंद जर झालं, हे पडकात जागा जमीन झाली तर मग कसं होणार?
हा, मग आपल्याला कोण टाकायचं?
विकून टाकायचे.
हा, काय त्याचे काय आपण हे केलं का काय
हा हा हा. आणि तुम्ही म्हणले की गाईपेक्षा म्हशीपेक्षा परवडत, कसं काय कारण म्हणजे का बरं
बरोबर. अहो त्याला खाद्य लय लागती म्हशीला, म्हशीला लागती आणि गाईला लागती.
म्हशीला?
गाईचं फक्त शेण तुमच्या फायद्यात येईल, नाही तर काय फायद्यात आहे तुमची रोजंदारी सुद्धा नाही निघत.
हा हा, रोजंदारी पण नाही निघत.
हा,
हा, आणि शेळ्यांचं समजा बकरी विकत येतं.
बकरी कधी म्हशीचं काय 12 महिने काय आहे त्याला, म्हशीला नाही आणि गाईला बी नाही.
हा हा, मग दुधाला भाव असतो ना पण म्हशी <laughs> 30-35 परवडत नाही.
आणि दुधाला काय 30 आणि 35 होय, मग काय?
किती देते म्हैस, किती लिटर दूध देतात म्हशी गावरान?
अहो जरी दिली मशीन दूध 10 लिटर देऊन द्या, पण तरीच परवडत नाही.
हा
तिला मिळेल काय भावे?
हा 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 हा
हा, महिन्याला पोतं लागत आहे, गेले गाडीच 1000 3000 रुपये, आणि त्याला चारा, पुन्हा एक माणूस.
हा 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 हा.
हं, परवडत का?
जास्त प्रमाणात केल्यावर समजा.
जास्त जास्त काय करतात, लय मोठे केले तर आहे बुवा, बरं का, लय मोठे म्हशी केल्या तर मग जमतं गाया आणि त्याला ताप येते, पुन्हा दे इंजेक्शन, एक चव असते का त्यात?
इथं बसूया, इथं बसूया. हा, लय. हा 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 हा.
त्याला ज्याला जवळ चारा खायला आहे त्याला ते परवडत
हा हा हम्म.
नाही, तर ज्याजवळ खायला नाही का त्याला परवडत नाही.
हा, आता तुमच्यासारख्या वयाचे ते काही समजा असे आजारी असते तर दुखणं पडून राहते तर किंवा चांगल्या चांगल्या लोकांना बी काम करू वाटत नाही.
हा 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 हा
तुम्ही आता एवढं फिरून एकटे म्हणजे एकच तुम्ही सांगितलं की आम्ही नवरा बायको एवढं ह्याच्यावर गुजारणा करतो, म्हणजे हे चांगलं परवडत आहे म्हणायचं.
हो, चांगलं परवडत.
शेतकऱ्यांनी करायला पाहिजे जोडधंदा.
हम्म. हा
बरं, आता एखाद्या शेतकऱ्याला समजा तुमच्यासारखी 4-5 एकर जमीन आहे, त्यांना करायचं सुरुवात म्हणल्यावर असं समजा घरी शेळी पाळायची म्हणल्यावर किती शेळ्यापासून सुरुवात करायला पाहिजे बरं असं?
हा, 2-3 जमत.
हा, 2-3
त्याला किती काय पाठी होते.
नंतर वाढीत चालायचं.
हा
मग शेतकऱ्यांनी 2-3 पासूनच सुरुवात करा.
हा, आणि आपल्याला लय मोठ्या पाळायच्या म्हणलं तर 10 घ्यायचे.
बर, हा, 10-20.
हा,
आणि घ्यायला कशा पाहिजेत बरं? समजा शेतकऱ्याकडून घ्यायला पाहिजेत का बाजारातून आणायला पाहिजेत?
बाजारात जमतात आणि शेतकऱ्याकडे जमतात, कुणाकडे घेतलं तरी जमतात.
हा हा,
फक्त नवाट बघून घ्यायची.
बरं. नवाट म्हणजे नेमकं कसं?
दुसरी येताची, पहिले येताची, बाकी दुसरे काय
हा हा, तर काही शेतकऱ्यांना अनुभव नसतो, मग पहिल्या येताची समजा यायला त्याला समजा माहित नसते, मग ते कसं
पाठी दिसतात ना.
ओळखायतात का? काही शेतकरी समजा फसवते तर ही गाभण आहे म्हणते, तर घरी नेल्याच्या नंतर ती गाभण वगैरे काही नसते, ते कसं ओळखायचं समजा?
हा, मग नाही नाही, गाभण गाभण ती काय आता त्या हे तांबडी पाठी का आमची, ती गाभण
हा हा, कसं ओळखायचं गाभण पाट समजा?
कास कास केली की बा गाभण धरली समजा.
कास किंवा असं पोटाळी वगैरे होती का?
हा हा मग हा, ठीक आहे, सगळं जमतंय.
हा हा, बरं. आता हे जे शेळ्यात तर काही शेळ्यांना तसले पिसा गोचड होते, तर तुमच्या शेळ्याला तसलं काही काहीच नाही?
हा, नाही नाही, हा
कधी तसले पावडर बिवडर काहीच लावित नाही तर?
नाही नाही, काहीच नाही. ठीक आहे, तसलं काहीच नाही आपण लाईट.
हम्म. हा हा, बरं. आता तुमच्या शेळ्यात पण ह्याच्या जरा तब्येती मला जरा म्हणजे मला असे जाम नाही तेवढं फिरून.
हा, तब्येती म्हणजे
काय कारण आहे बरं?
नाही नाही, चारा आता पण चाराच नव्हता आणि मग नुसतं फिरायचं, भाण्या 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 हिंडायचे, त्यांचे पोट भरत नाहीत.
हा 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 हा
हा, आणि मग न्यायचे आणि कोंडून टाकायचे. त्याला काय घरी काय खायला आहे का प्यायला आहे?
हा
मग एवढ्या शेडाला दाणे चारायचे म्हणलं 2 पायल्या पुरत नाही.
हा हा हा, बरोबर आहे ना.
हं, मग 2 पायल्या कुठून आणायचे ते रोजचे?
हा हा,
असं आहे ना
त्याच्यामुळं
ते तब्येत त्यांची ते अशीच असते. मग
बरं, ह्यांची तब्येत कधी समजा सुधारते आता?
आता तुम्हाला सुधारायचं म्हणलं तर त्यांना मका, पेंड, गहू हे चारले की तेव्हा शेरडा आवळतात.
हा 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 हा. मग आता तुमचं बकर तुम्ही म्हणता 7-8 हजाराला जातं, आणि जे गहू चारते तर पेंट चारते त्यांचं बी 7-8 हजाराला जातं, महाग जातं का?
हा, त्यांचं माग जातं मग. हो,
मग गहू आणि समजा तुम्ही जे म्हणतात पेंट मका हे दिल्यावर फायद्याचीच आहे म्हणायचं.
हा, फायद्याची.
मग तुम्ही द्यायला पाहिजे ना, पण तुमच्याकडे एवढ्या शेळ्यात म्हणल्यावर पैसे येतात म्हणल्यावर
आम्ही आम्ही नाही चालेल एवढ्याला कुठे चालायचं,
तुम्हाला एवढ्याच परवडत.
एवढ्या परत आम्हाला.
<laughs> मार माझ्यात राहायचं आपलं, खायचं प्यायचं, नवरा बायको निवांत.
बस,
हा
काही टेन्शन नाही.
कधी तुम्हाला नाही का वाटत बरं आपण असं समजा आता हे शेळ्या, तुम्हाला शेळ्यामुळे कुठं जायला म्हणजे भेटत नाही?
नाही, तसलं नाही.
हा हा
कोणी माणूस मेलं तर जायचं नाही, बाजार नाही.
हा
हा, कोणी सोयऱ्याने बोललं तरी जायचं नाही. हा, शेरड भले ना आपण भलं,
हा. मग आज नाराज होते ना पण पाहुणा तसे.
ते हो झाले तर, पण जाणंच होत नाही.
हा
अहो 10 वाजता कोणी जाणं होते आपलं, 10 वाजता शेरड सोडावं लागते असं.
हा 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 पण नाही समजा आता अचानक एखादा पाहुणा वारला किंवा एखाद्याचं लग्न कार्य, कुणाचं दुखलं भेटायला ह्याला.
तसलं जायचंच नाही. मग एखाद्या जर लईच अर्जंट असलं समजा तर मग कुणाला लावावं लागतं शेरडाकडं, आणि मग आपण जायचं.
हा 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 हा
नाही तसं जायला मोकळं नाही.
हा का?
हा
<laughs> बरं तुम्हाला हे जाऊ द्या, आता हे झालं पाहुण्याचं रावळ्याचं, ते आपले घरचे तुमचे मुलगा वगैरे ते जात असतील, पण तुम्हाला असं वैयक्तिक नाही का वाटलं कधी आपण पंढरपूरला जावा, एखाद्या असं कीर्तनाला जावा, कुठं सप्त्यात जावा?
हा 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 पंढरपूरला जायचं नाही, हे बकरे कोणी वळायचे?
<laughs>
हा हा संध्याकाळी कुठे जर काही कार्यक्रम असला तर तेवढ्या पुरतं.
आता तुमच्या घरात माळीत दोन माळीत मस्त गण लावलाय, भारी लुक आहे एकदम, तब्येत हे कुठं अशी डेरी बिरी आता आमच्यासारखी तुम्हाला डेरी नाही काही नाही.
हा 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 नाही नाही नाही, याच्याकडे यम होतंय ना,
हा <laughs>
याच्याकडे यम होते, 24 तास यम होते.
त्यामुळे काही एमबी करायची गरज नाही. <laughs>
तसलं काहीच नाही.
आमच्यासारखं तुम्ही जवान असताना तुमचं असेल ना असं तब्येत डेरी बिरी पहिल्यापासून?
नाही नाही, या हाय असं नाही नाही.
पहिलं व्यायाम केलेला आहे का? नाही,
ऊस तोडा.
ऊस वाढलाय.
हा, नाही शिक्षण नाही, फिक्षण नाही, काही नाही, काही.
शिक्षण बिक्षण झालेलं आहे काय तुम्ही? काहीच नाही.
हा, आता गरिबी होती, शिवराई रोजाने कामं केले.
<laughs> हा.
शिवराई
शिवराय म्हणजे काय नेमकं?
बोकपाडा शिवराई कामराला बांधायचा.
काय काय काय
शिवराई
काय नेमकं काय प्रकार आहे ते?
पिवळा शिवराई असायचा तांब्याचा, ते जेव कामं केले आणि ती आणून पोटाला खाल्ले.
हा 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 नाही पण ते काय आहे नेमकं ते समजा ना. आता आपण कसं ह्याला आपण गमजा म्हणतो तर त्याचं नेमकं काय त्याचं लक्षात येणार ना.
हा हा लक्षात नाही, शिवराईच होता पहिला. शिवराई 2 आणे 1 आणा.
हा हा म्हणजे पैशाचा प्रकार आहे, जसं की 4 आणे 8 आणे रुपये, म्हणजे आमच्या काळाच्या आधीचा.
हा पैसे. हा हा हा
बरोबर बरोबर आहे.
आम्ही शिवराई रोजाने काम केले.
शिवराय रोजाने म्हणजे आपण जसं आता म्हणतो आम्ही 500 रुपये रोजानी करतो, 300 रुपये रोजानी, त्या टायमाला शिवराई रोजानी तुम्ही.
हा हा शिवराई रोजाने केले.
बरं, त्या टायमाला तुमचं शिवराई रोजानी जे तुम्हाला भेटत होतं शिवराई म्हणून, तर तेवढ्यात तुमचं किराणाचं याचं भागत होतं का?
हा, सगळं भागत होत. आपण 6 दिवस काम केलं का सगळं दाणे फिनी.
हा, 6 दिवस केलं की 6 शिवराई.
हा, त्यात दाणे येत होते, आपलं माळा टाळं येत होत, पुन्हा हे बी.
मग त्यामध्ये काय काय ऍडजस्ट करायचं? हा हा फिरत फिरत आपण असं बोलू.
बर का?
हा हा हा.
पुन्हा माला टाळा आलं का तेल मीठ आपलं त्याच्यावर व्हायचं.
हा हा.
हा.
तर मग आता मला एवढं सांगा की आता आपले जे लोक पाहतात, आता आमच्यासारखे नवीन आता आधुनिक जमाना आहे, टीव्ही आल्या, मोबाईल आले,
हा. हा. ते काहीच नाही. हा.
तुमच्याकडे आता मोबाईल आहे का?
निघायचं.
हा हा.
हा.
म्हणजे बाकीचं काय असं घड्याळ वगैरे काहीच नाही.
हा गाड्या आहे का तुमच्या हात? आम्हा हातात मोबाईल नाही, काही नाही.
टायमिंग टायमिंग तुम्हाला नेमकं?
टायमिंग नाही, फेमिंग नाही.
बरं, तुम्ही कसं समजितात की आता ह्या टायमाला 12 वाजले तर?
नाही, तसलं आपल्याला काय माहित नाही.
हा, नाही नाही, मग कसा अंदाज लावता तुम्ही?
12 नाही, 13 नाही. असं सूर्याकडे बघायचं.
हा
सूर्य 3ला गेला की 3 वाजले, अशी माथ्यावर आला की 12 वाजले.
हा. म्हणजे ही तुमची घड्याळ माथ्यावर आला की, आणि असं खाली गेल्याच्या नंतर?
हा, 12 वाजते, 1 2 वाजते, 3 वाजते, 4 वाजते, अंदाजे.
हा, अंदाजे अंदाजे सगळं अंदाजे.
हा,
बरं, पहिलं जीवन चांगलं होतं का आताचं जीवन चांगलं आहे? तुम्हाला काय वाटतंय बरं?
कुणाला?
म्हणजे तुम्हाला काय वाटतंय की पहिलं तुमची जी लाईफ होती समजा, तुमचं जे जीवन होतं, आता हे तुम्हाला असं दिसतंय समजा सगळं जग, तुम्हाला जसं म्हणलं की मोबाईल हे ते, तुमच्या टायमाचं जीवन चांगलं होतं, आरोग्य चांगलं होतं का आताचं चांगलं आहे?
हा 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 हा. आताच काहीच चांगलं नाही.
का बरं?
हा,
आता आताच तर लोक लय म्हणतात आम्हाला विमानात बसाय भेटतंय, रेल्वेत बसाय भेटतंय.
काही नाही, काही नाही, काय काही नाही. आताच काहीच चांगलं नाही.
का?
आताच नुसतं हेजाड्याचं राज्य आहे. हा, पहिलं जे होते का ते लय चांगलं होतं.
<laughs> हा, काय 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 फरक काय?
गावरान माल मिळत होता, खायला गावरान, सगळं गावरान.
हा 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 हा.
समजा तुम्हाला चेष्टा जरी केली तर ते सहन होत होतं.
सहन होत, बरोबर आहे.
आता तुमची चेष्टा जर केली, नुसतं बोललं तर ते म्हणतात आयला तू ते संगे होय,
हा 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 हा. <laughs> हा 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 हा, बरोबर आहे.
ते मोबाईल पुन्हा निघूनही जाते. हा, पोरी पोरग पोरगी निघूनही जाते.
हा हा, बरोबर आहे.
मग काय अजून पाहिजे?
हा, मग त्यामुळं आत्ताच चांगलं नाही समजा.
चांगलं नाही.
मग आता हे जे लोक जगतात हे मग कसं आता तुम्ही तर म्हणतात.
अहो जगतेत म्हणजे मालक होतेच ना.
हा हा हा
सरकारी मालक, तेव्हा सरकारी काहीच नव्हतं,
हा. काय आता तुम्हाला काय भेटतं सरकारचं? काय काय भेटतंय?
काहीच नाही आम्हाला.
नाही नाही, असं पगार वगैरे मोदीचा काही?
नाही नाही, मोदीजी येते तेवढे खात्यावर 2000 6 महिन्याला.
काहीच नाही. कधी येते? 2000 6 महिन्याला.
हा, 2.
किती हजार 6 महिने? दोन.
मग काय
ते दोन आणि आपलं घरचं, मग ते दोन वर भागत का ह्याच्यावर?
ते याच्यावरच भागत, पण त्याला येते
हा
सरकारचे 2000 झाले.
हा, बस झाले.
काय करायचं आपल्याला?
बर, अजून काय सांगता बरं, काय नवीन समजा ज्यांना
नवीन काही नाही आता, याच्या पुढे काय आहे नवीन आता?
नवीन समजा ज्या शेळी पालकाला शेळ्या घ्यायच्या तर त्यांच्यासाठी काय सांगता?
हा. त्याच्यासाठी काय सांगायचं?
म्हणजे असं जे बंदिस्त शेळी पालन येतात सध्या, आपला विषय होता शेळी पालनाचा.
हा. हा.
बंदिस्त शेळी पालन तुम्ही समजा तुम्हाला त्यातली थोडी कमी माहिती असल्यामुळे तुम्ही सांगताय, पण ते लोकांना समजा शेळ्या घ्यायच्या असल्या तर त्यांनी तुमच्यासारख्या शेतकऱ्यांकडून घ्यायला पाहिजेत का बरं शेळ्या?
हा. हा हा. बाजारात घेतल्या तरी जमते.
नाही नाही, पण बाजारात कसं समजा बाजारात माहित नसतं ना, काही शेळ्यांना कुत्रे चावलेले, काही शेळ्यांना काही रोग असते तर सांगत आहेत का?
काय नाही. नाही नाही. ते सांगते सांगते. हा, कुत्रे चावलं, फित्रे चावलं सांगते.
पण सगळे शेतकरी सारखे नसतात ना पण बाबा.
अहो, शेतकरी आहे का काही, मग आता आपल्याला खोटडे मिळते, काही चांगली मिळते.
हा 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 हा
खोटड मिळले तर 8 दिवस ठेवायचे, बाजार दाखायचे.
टाकायची टाकायची कोण.
हा, सोपं आहे, हे अवघड नाही.
बर. हा बर. तर म्हणजे किती तुम्ही काय म्हणले, पहिल्या हाताच्या आणि दुसऱ्या हाताच्या, ह्या दोन दोन प्रकारच्या शेळ्या घेतल्या तर परवडत.
आणि दुसरे येतात घेतलं का परत. हा,
तर किती किती किंमत असते त्याची एक सरासरी?
त्यांची वय 12, 13, 15 बस.
हा, 12, 13, 15 हजारापर्यंत.
हा, आणि चांगली जर शिडी घ्यायची म्हणलं तर 22-23 हजार रुपये लागेल.
बर. आणि हा 22-23 हजार लय म्हटलं लागते मग.
हो, मग
22-23 म्हणल्या, 22-23 म्हणजे तर बैल येतोय
हा, मग आता शेडायला लागत ते.
मग शेळ्या म्हणजे फायद्याचे आहेत म्हणायचं.
हा,
बर. अजून आता तुम्ही आता हे डब्बा वगैरे आणलाय जेवणाचा, किती टाइम जेवण करता?
3 टाइम.
3 टाइम. म्हणजे सकाळी एकदा घरून येता नाही आणि हे आता दुपारी.
हा, दुपारी आणि संध्याकाळी.
आणि दुपारी किती वाजता जेवतात?
आणि जाऊ म्हणाल फेरेन तवा बस.
भूक लागल्यावर. तरी पण असं एक अंदाज तुम्ही जर सांगितलं तर
चारच्या आधी समजा.
4च्या आधी.
हा,
बर,
4च्या आधीच जेवायचं कव्हा बी.
3 टाइम मस्त जेवण जातं म्हणायचं डोंगरात फिरल्यावर.
हा, मग भूक लागली आता हिंडायचं हिंडायचं कुठे शाळा थांबलं तर खायची आपली कवा बी.
<laughs> हा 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 हा.
हा, तसं काय नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आपला हा व्हिडिओ जो होता हा फिरता व्हिडिओ होता आणि ही सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी माहिती होती.
हा हा हा
हे कुठला म्हणजे कुठला असा प्रेरणादायी व्हिडिओ असं नाहीये की जे आपले शेतकरी बांधव आहेत किंवा जे वयोवृद्ध गावाकडचे जे माणसं आहेत आपले, जे की त्यांना त्यांनी आता सांगितलं त्यांच्या शब्दामधून जशाच तसा व्हिडिओ आपण असं फिरत फिरत सांगतोय की बाबाचे अनुभव 20 वर्षापासून म्हणले ना बाबा, 20 वर्षापासून ते शेळी पालन म्हणजे करतात आणि सगळं डोंगरातलं शेळी पालन आहे.
हा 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 हा. हो हो
त्यांचा लुक बघा, हातात काठी आहे मस्त आणि धोतर वगैरे आणि मस्त छत्री हातात, एक डब्बा मस्त वर गमजा गुंडाळलेला, टोपी, गळ्यात 2 माळा, गंध लावलेला, न कुठलं मोह ना माया ना पैसा.
हो. हा, मग
त्यांनी सांगितलं की पहिली लाईफ कशी होती आजची लाईफ कशी. आपण हा व्हिडिओ यासाठी शूट करतोय की पहिल्या म्हणजे या गोष्टीमध्ये ना आताच्या गोष्टीमध्ये किती बदल झालेला आहे.
हा हा हा
त्यामुळं मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, थांबूया इथंच.